Alcoholics anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, मार्च 22. आता कुठलाही झगडा नाही आणि आम्ही संघर्ष करण्याचे सर्वस्वी सोडून दिले आहे. आम्हाला कोणत्याही बाबतीत आगी कोणाशीही लढायचे नाही, प्रत्यक्ष मद्याशीही. Alcoholics Anonymous, पान 84, इंग्रजी. जेव्हा एएने मला शोधाले तेव्हा कुठल्या तरी लक्ष्यात मी सामील झालो आहे आणि मद्याला हरविण्यासाठी मला एएकडून बळ मिळेल असे वाटले. त्या लढाईत यशस्वी ठरल्यावर इतर कोणाल्या लढाया मी जिंकू शकेन हे कुणाला माहीत आहे? त्यासाठी पूर्वायुष्यातील माझ्या अनुभवाद्वारे मला हे कळले होते की मी सामर्थ्यवान असायला पाहिजे. आज मला झगडावे लागत नाही की इच्छेचा उपयोगही करावा लागत नाही. जर मी 12 पायऱ्यांचे आचरण करून उच्च शक्तीलाच माझे काम करू दिले तर माझी मद्याची समस्या नाहीशी होते. माझ्या जीवनातील झगडचांची समस्या थांबते. मला स्वीकार हवा की नुसताच बदल, हे मला शोधायचे आहे. ही माझी इच्छा नाही तर परमेश्वराची इच्छा आहे अन त्याला कृतीची गरज आहे. Alcoholics anonymous.